तुमच्या भविष्याबाबतीत, फ्युचर बाबतीत तुम्हाला चिंता वाटते किंवा काय करावं ते कळत नाही, याचं रिझन काय माहिती का? तुमच्या त्या साधारणतः जी व्हिजनिंगचा आपला मेकॅनिझम आहे त्याच्यावरती धूळ साठलेली आहे. लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण ठिकाणी अंधार असतो, म्हणजे जिकडे आपल्याला दिसत नाही त्या ठिकाणी जाण्याची आपल्याला भीती वाटते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये ज्या ठिकाणी क्लिअरिटी नसते ना, त्या मार्गावर जाण्याची देखील आपल्याला भीती वाटते. सो तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये या सगळ्या धुळीला, या सगळ्या अनक्लॅरिटीला दूर करून जर तुमच्या आयुष्यातला गोल, ध्येय गाठायचा असेल, तर तुमचा आतला पोटेन्शियल तुम्हाला साधारणतः अनलॉक करणं गरजेचं आहे. मी डॉक्टर कृष्णा भानुसे Being Blissfulच्या माध्यमातून Unlock The Power Within हा वर्कशॉप गेल्या अनेक वर्षांपासून कंडक्ट करतोय. 3 लाखांपेक्षा जास्त लोकांनी आजपर्यंत या वर्कशॉपमध्ये येऊन त्यांची सकारात्मकता शोधण्याची, साधारणतः शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यात यश देखील आलेलं आहे. तुम्ही देखील या वर्कशॉपला फ्री रजिस्टर करू शकता. साधारणतः कुठं जायचंय, कसं जायचंय आणि काय करायचंय याची क्लिअरिटी आयुष्यात तुम्हाला हवी असेल तर या रीलच्या खाली अनलॉक असं टाईप करून टाका किंवा या रील सोबत असणाऱ्या लिंकला क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि या फ्री वर्कशॉपमध्ये नक्की तुमच्या फ्युचरची क्लिअरिटी शोधायला 90 मिनिट तुमचे फक्त इन्व्हेस्ट करा.